बुलढाणा जिल्ह्यातील वझर आघाव येथे दरवर्षी प्रमाणे यावर्षी पण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती धूमधडाक्यात साजरी करण्यात आली आहे. यावेळी गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. विशेष म्हणजे दोन ते तीन दिवसापूर्वी या गावामध्ये अज्ञात व्यक्तींनी छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ रावजी मुंडे यांच्या पुतळ्याची स्थापना केली होती. या पुतळ्याची स्थापना योग्य जागी न झाल्यामुळे वाहतूक आणि इतर कार्यक्रमांना अडथळा निर्माण होईल हे लक्षात येताच गावकरी मंडळींनी शांततेच्या मार्गाने सदरील दोन्ही पुतळे तात्पुरते बाजूला ठेवून योग्य जागा आरक्षित करून तिथे स्थापन करण्याचं ठरवलं. मात्र या घटनेनं उलटसुलट अफवा सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवल्या गेल्या. त्यामुळे या गावात थोडे वातावरण तापलं होतं. मात्र गावातीलच काही लोकांनी मध्यस्थी करत प्रसार आणि प्रसिद्धी माध्यमातून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केलंय.
नमस्कार. आज आपण वझर आघाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अ, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे आणि या उत्सवामध्ये सहभागी असलेल्या काही कार्यकर्त्यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत.
वझर आघाव येथे काही अज्ञात व्यक्तीकडून छत्रपती शिवाजी महाराज व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या पुतळ्याचे अनधिकृत स्थापना केली होती. यामुळे गावातील सामाजिक व जातीय तणाव निर्माण झाला होता. तो तणाव गावातील सर्व जाती धर्माच्या मंडळींनी एकत्रित बसून तो वाद सगळ्यांनी मिटवण्यात आला व सर्व महापुरुषाचे पुतळ्याची बसवण्यासाठी अ, जागा आरक्षित करून आ- आरक्षित करण्यात आलेली आहे.
जागा
तरी इतर गावातील मंडळींनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका व अफवा पसरू नका अशी गावकरी मंडळीकडून विनंती करण्यात येत आहे.
आपण परत आणखी काही मंडळींच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत.
तरी.
आता पाटील, तुम्ही पत्रकार.
आज नमस्कार. आज आपण आहोत वझर आघाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आणि आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. या उत्सवादरम्यान गावातील काही नागरिक, सरपंच, उपसरपंच, अ, काही नेते मंडळी या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, भाऊ, आपलं नाव काय?
मी संतोष शिवकुमार आगाव, राहणार वझर आघाव. मी लोणारला उपतालुका प्रमुख, शिवसेना शिंदे गट त्या ठिकाणी काम करतो. आणि आमच्या गावामध्ये काल परवा काही अज्ञात व्यक्तींकडून छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुतळ्याचं अनाधिकृत असं त्या ठिकाणी ते उभा उभारण्यात आले, त्याचं बांधकाम करण्यात आलं. परंतु होतं काय, ते रस्त्याच्या मधोमध आले आणि त्याच्यामुळे रस्त्यामध्ये असल्यामुळं जाण्या येण्यासाठी अडचण निर्माण होऊ लागली, गाड्या येण्यासाठी अडचण निर्माण होऊ लागली. एखाद्याचा धक्का लागला किंवा पुतळ्याची विटंबना झाली तर त्याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न एक गावात निर्माण झाला. गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी, सर्व समाजाचे समाज समाज सर्व समाजाचे समाज बांधव या ठिकाणी सर्वजण बसले आणि त्यांनी असा विचार केला की हे जे पुतळे मधोमध मांडलेले आहेत या पुतळ्यांचं विधिवतपणे एका ठिकाणी आपण मांडणी केली पाहिजे, त्याची एका ठिकाणी स्थापना केली पाहिजे आणि ती स्थापना करण्यासाठी एक जागा आवश्यक होती. गावातील सर्व सर्व जी काही जाती धर्माची मंडळी होती, प्रतिष्ठित मंडळी होती, सरपंच होती, उपसरपंच होती, ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य होते, यांनी असा विचार केला व आपल्याला एक जागा पाहिजे आणि मग ती जागा कुठं घ्यायची तर गावाच्या मधोमध बसस्टँड आहे आणि बसस्टँडच्या बाजूला एक अतिशय चांगल्या प्रकारचं सुंदर अशा प्रकारचा बगीचा आहे आणि त्या बगीच्याच्या स आत ते पुतळे आपण मांडले पाहिजे. आणि काही मंडळीचं म्हणणं होतं बा छत्रपती शिवाजी महाराजाची प्रति पुतळ्याची स्थापना झाली पाहिजे, काहीचं गोपीनाथराव मुंडे साहेबाची पुतळ्याची स्थापना झाली पाहिजे. प्रत्येकाचे वेगवेगळे मत होते, परंतु सर्वांनी असं एक मत केलं की छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याची जागा या ठिकाणी निर्धारित केली. ज्यांना मुंडे साहेबाचा पुतळा बसवायचा असला त्यांना मुंडे साहेबाच्या पुतळ्यासाठी या ठिकाणी जागा आरक्षित करण्यात आली किंवा इतर बाबासाहेबाचा असं इतर कोणत्याही प्रत्येक धर्माच्या असा विषय हा तेढ निर्माण करण्याचा नाही, जातीय सलोख्याचा आहे. त्यामुळं प्रत्येकानं असं ठरवलं की बा ठीक आहे, सर्वानुमते एक जागा आम्ही आरक्षित केलेली आणि त्या जागेवर आज छत्रपती सार्वजनिक शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराजांची ती मोठ्या उत्साहात ज्या जागेवर मी उभा आहे ती जागा या ठिकाणी आरक्षित केलेली आणि त्याच जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी प्रतिमा मांडलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रकारचा असं प्र फ्लेक्स या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि विधिवत सर्व गावातली सर्व जाती धर्माच्या मंडळींनी विधिवत शांततेने या ठिकाणी पूजा केलेली. परंतु काही गावातील बाहेरच्या गावातील लोकांनी अफवा पसरवल्या वझरा गावाच्या बाबतीत आणि त्या चुकीच्या अफवामुळं तालुका जिल्हा या ठिकाणी आमच्या गावाचं नाव थोडंसं बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. परंतु माझी सर्व समाज बांधवांना, सर्व आजूबाजूच्या गावातील सर्व मंडळींना अशी आग्रहाची विनंती, आमच्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद नाही. आमचं गाव हे अतिशय चांगल्या प्रकारचं खेळीमेळीचं बंधुभावानं वागणारं गाव आहे आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारची अफवा यापुढं आमच्या वझरा गावच्या बाबतीत कोणीही पसरू नका अशी मी सर्व गावकऱ्याच्या मंडळीच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो. आणि ही जी जागा आहे ही संपूर्ण जागा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आणि अनेक जे काही महापुरुष असतील त्यांच्या मा ज्यांच्या प्रतिमा बसवायच्या असतील त्यांच्यासाठी जागा सर्वानुमते आरक्षित करण्यात आलेली आहे. आणि हा वाद वाद म्हणण्यापेक्षा हा जो प्रश्न आहे पुतळ्यांचा हा सामंजस्याने या ठिकाणी मिटवण्यात आलेला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. वहिनी जबरदस्त सांगा.
अ, पुन्हा काही अ, या गावचे माजी सरपंच अ, रामेश्वर भाऊ आघाव हे आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
प्रतिक्रिया घ्या.
मी रामेश्वर सीताराम आघाव, माजी सरपंच वझर आघाव. या गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून अनेक जाती धर्माचे लोक अतिशय आनंदानं आणि सुस्थितीमध्ये राहत आहे. यामध्येच आता गेल्या दोन तीन दिवसामध्ये या ठिकाणी बसस्टँडचा जो मुख्य परिसर होता, या परिसरामध्ये अज्ञात व्यक्तीकडून दोन पुतळ्याची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. परंतु रहदारीच्या दृष्टीने आणि कुठल्याही पुतळ्याची विटंबना होऊ नये अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी ते पुतळे एका साईडला घेण्याचा सर्व गावकऱ्याचा समोपचाराने प्रश्न या ठिकाणी मिटवला आणि त्यानुसार सर्व गावातील जाती धर्माच्या मंडळींना आपापल्या जाती धर्मानुसार जे काही पुतळे बसवायचे त्या टाकी त्यासाठी एक जागा निश्चित करण्यात आली. आणि आज शिवजयंतीच्या शुभ पर्वावर या ठिकाणी अतिशय मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरी केली. त्याच ठिकाणी एक छोटेखानी शिवरायाच्या प्रतिमेचं अनावरण सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यानंतर आजूबाजूचे जे पंचक्रोशीतील मंडळी असन यांना एक संपूर्ण गावाच्या वतीने एक विनंती करण्यात येते की अशा प्रकारची कोणतीही अफवा कृपा करून या गावाच्या संदर्भात पसरू नका, कारण हे गाव अतिशय गुण्यागोविंदानं राहणारं आणि आदर्श गाव आहे. या गावाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
प्रथम स- छत्रपती शिवाजी महाराजाच्या प्रतिमेला मी विनम्र अभिवादन करतो. बंधूंनो, गेल्या दोन दिवसापासून आपल्या गावामध्ये प्रतिमा स्थापन झाली होती आणि ती मध्यभागी असल्या बसस्टँडच्या मध्यभागी असल्यामुळं आपल्याला थोडी अडचण येऊ लागली, म्हणून गावच्या संपूर्ण सहकार्याच्या वतीनं आपण या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं, सर्व गावच्या वतीने या ठिकाणी सर्वच महापुरुषांच्या पुतळ्यासाठी या ठिकाणी ही जागा उपस्थित करून ठेवलेली आहे. म्हणून सर्वांनी, गाववासियांनी सर्व महापुरुषांसाठी ही जागा उपस्थित करून दिलेली आहे, अशी गाववाल्यांनी याची काळजी घ्यावी. आणि बाहेर कुठल्याही प्रत्येक गावातील कुठल्याही व्यक्तींनी असं समजू नये की या ठिकाणी की गलत व.